निर्भीड, सडेतोड, वास्तववादी व सर्वसामान्य जनतेचे हक्काचे व्यासपीठ SKP Zatka news YouTube channel सुरू करण्यात आलं आहे. तरी सर्व प्रेक्षकांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवण्याकरता बेल आयकॉन प्रेस करा. पावसाळा सुरू होताच पुण्यातील पर्यटन स्थळांवर नागरिकांची गर्दी होत असते. डोंगर, दऱ्या, धबधबे या ठिकाणी अनेक पर्यटक जात असतात. मात्र या ठिकाणी धाडस करणं अनेकांच्या जीवावर बेततं. असाच काहीसा प्रकार रविवारी घडला आहे. पुण्यातील हडपसर परिसरातील लोणावळ्यात पर्यटनासाठी आलेल्या अन्सारी कुटुंबियांवर शोककळा पसरली. 4च दिवसांपूर्वी अन्सारी कुटुंबात लग्न सोहळा पार पडला. घरातील नातेवाईक आणि नवदाम्पत्य असे सर्वजण मिळून रविवारी लोणावळ्यात पर्यटनासाठी आले होते. मात्र त्यांचं हे पर्यटन 4 जणांच्या जीवावर बेतले. हडपसरच्या सय्यदनगर परिसरात राहणाऱ्या अन्सारी कुटुंबात 4च दिवसांपूर्वी एक विवाह झाला होता. घरात नातेवाईकांची मोठी गर्दी होती. नुकताच पाऊस झाल्याने घरातील सर्वांनी मिळून पर्यटनासाठी जाण्याचं ठरवलं. त्यासाठी 17 सीटर बस बुक झाली होती. रविवारी नवदाम्पत्यासह घरातील व इतर नातेवाईक असे सर्वजण मिळून लोणावळा येथे फिरण्यासाठी गेले. मात्र त्यांची ही फॅमिली ट्रिप काहींच्या जीवावर बेतणार होती आणि याचा कुणालाही थांगपत्ता नव्हता. लोणावळ्यात आल्यानंतर अन्सारी कुटुंबीय एका धबधब्याजवळ थांबले. खरं तर ज्या धबधब्याजवळ हे कुटुंब थांबले होते त्या ठिकाणी एरवी पाण्याचा फारसा प्रवाह नसतो. रविवारी देखील या ठिकाणी पाण्याचा प्रवाह नव्हता. त्यामुळे अन्सारी कुटुंबातील 9 सदस्य तेथील खडकावर उभे राहून पावसाचा आनंद घेत होते. परंतु मुसळधार पाऊस सुरू झाला आणि पाण्याचा प्रवाह अचानक वाढला. अचानक वाढलेल्या पावसामुळे काही जण घाबरून बाहेर पडले. मात्र 2 मुली, 2 लहान मुले आणि एका महिलेला बाहेर पडताच आलं नाही. हे सगळेजण एकमेकांना पकडून वाचण्याचा प्रयत्न करत होते. खडकावर उभे राहून मदतीसाठी याचना करत होते. त्यांना बाहेर काढण्याचा अनेकांनी प्रयत्नही केला. दुर्दैवाने पाण्याच्या प्रवाहात ते 5ही जण वाहून गेले. यावेळी या कुटुंबातील अनेक जण या ठिकाणी उपस्थित होते. त्यातील काहींच्या मोबाईल कॅमेऱ्यात हा संपूर्ण थरार कैदही झाला. मात्र त्यांना बाहेर काढता आले नाही. पियुष अन्सारी, अमिना अन्सारी, मारिया अन्सारी, उमेदा अन्सारी आणि अदनान अन्सारी अशी वाहून गेलेल्यांची नावे आहेत. रविवारी रात्रीपर्यंत यातील 4 जणांचे मृतदेह सापडले होते. अद्यापही एकाचा शोध सुरू होता. रात्र झाल्याने सर्व शोधकार्य थांबवण्यात आलं होतं. दुसऱ्या दिवशी सकाळीपासून पुन्हा एकदा भारतीय नौदलाचे जवान या ठिकाणी शोधकार्य आणि बचाव कार्य राबवत आहेत. खरं तर लग्न सोहळ्याच्या निमित्ताने अन्सारी कुटुंबीय एकत्र आलं होतं. 4 दिवसांपूर्वी लग्न सोहळा पार पडल्याने घरात आनंदाचं वातावरण होतं.
हाच आनंद द्विगुणित करण्यासाठी हे सर्वजण रविवारी सकाळी पर्यटनासाठी बाहेर पडले होते. मात्र रविवारी सायंकाळी या कुटुंबियावर शोककळा पसरली. पावसाळ्यात सुंदर धबधबे पाहण्याची प्रत्येकाची इच्छा असते, पण अशा ठिकाणी भेट देताना प्रथम आपली आणि आपल्या कुटुंबाच्या सुरक्षिततेची काळजी घेणे महत्त्वाचे असते. सुरक्षित धबधब्याचे ठिकाण शोधा, जिथे रेलिंग असेल, धोका दर्शवणारी चिन्हे असतील आणि आपत्कालीन स्थितीमध्ये जीवरक्षक आणि आवश्यक सुरक्षेच्या गोष्टी उपलब्ध असतील. या पार्श्वभूमीवर SKP झटका न्यूज चॅनलच्या वतीने आपल्याला विनंती करण्यात येत आहे की धबधब्याजवळ आल्यानंतर अधिकाऱ्यांनी सांगितलेल्या कोणत्याही धोक्याच्या चेतावणीकडे दुर्लक्ष करू नका आणि सावधगिरी बाळगा. धोकादायक ठिकाणी जाणे टाळा. स्वतःचा आणि कुटुंबाचा जीव धोक्यात जाईल अशी कृती करू नका. अशा काही छोट्या छोट्या गोष्टींचे पालन करून तुम्ही स्वतःला आणि कुटुंबाला सुरक्षित ठेवू शकता.